हॅलो फ्रेंड्स, आज आपण आलो आहोत रायगड जिल्ह्यामधल्या murud तालुक्यात असलेल्या एका अपरिचित किल्ल्याला भेट द्यायला. murud या तालुक्यामध्ये असलेल्या जंजिऱ्याला तर सगळेच जण जातात, पण आज आपण भेट देणार आहोत एका खास आणि अपरिचित किल्ला जो आहे पद्मदुर्ग. हा पद्मदुर्ग शिवाजी महाराजांनी जंजिऱ्याच्या सिद्धीला यशस्वीपणे शह देण्यासाठी बांधून काढला. तर अशा या किल्ल्याला आज आपण भेट देऊया. चला पाहूया पद्मदुर्ग. मित्रांनो, आता मी बसलोय तो हा आहे पद्मदुर्गाच्या बाले किल्ल्याचा मुख्य दरवाजा. हा मुख्य दरवाजा जो आहे, जसं तुम्ही बघतच असाल की ह्या बाजूला आतमध्ये बालेकिल्ला आहे आणि तुमच्या समोर म्हणजे तुमच्या पाठी ह्या बाजूला जो आहे तो पडकोट आहे. याला पडकोट म्हटलं जातं. दुर्गशास्त्रामध्ये जे वेगवेगळे प्रकार असतात त्याच्याप्रमाणे जो बालेकिल्ला असतो त्याला घेरून जो किल्ल्याची परत एक तटबंदीचा घेरा बांधलेला असतो त्याला पडकोट म्हणतात. तर आपण पडकोटात नंतर जाऊया. पडकोटात एक मंदिर आहे, एक सुंदर बांधणीचा बुरुज देखील आहे. उद्ध्वस्त का होईना पण बलदंड बांधणीची तटबंदीही आहे. आणि इथे आतमध्ये देखील किल्ल्यामध्ये खूप सारे वस्तूंचे अवशेष आहेत. काही जुन्या काळामधल्या सैनिकांच्या राहण्याच्या जागा आहेत, पाणी साठवण्याच्या जागा आहेत. आणि शिवाजी महाराजांच्या बांधकामशास्त्रातलं एक फार मोठं दुर्मिळ वैशिष्ट्य पण इथे या किल्ल्यामध्ये चहूतर्फा तुम्हाला बघण्यास मिळेल. ते आम्ही तुम्हाला गडफेरी करताना दाखवूच. याखेरीज या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथे खूपच मोठ्या प्रमाणामध्ये तोफा आहेत. जवळजवळ 38 ते 40-42 तोफा आहेत.
42 तोफा आहेत या किल्ल्यामध्ये. तर नॉर्मली जेव्हा आपण सह्याद्रीच्या डोंगरात फिरतो किंवा इतर कुठल्या किल्ल्यात जातो तिथे हार्डली एक तुम्हाला 4-5 तोफा मिळतात पाहायला. इथे मात्र तुम्हाला खूप साऱ्या प्रमाणामध्ये तोफा बघायला मिळतात. तर हा किल्ला शिवाजी महाराजांनी बेसिकली सिद्दीला तोंड देण्यासाठी बांधला. तर चला तर मग आपण आता गडफेरी करूया आणि गडफेरी करता करता या किल्ल्याची ऐतिहासिक सत्यकथाही जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आता आपण गडफेरी करूया. गडफेरी करता आता आम्ही या तटबंदीवर आहोत. तुम्ही बघू शकता या तटबंदीची जाडी केवढी आहे. मी जवळजवळ एवढे हात पसरलेत तरी पण त्याची जाडी तुम्हाला कळू शकते. आणि आता तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला पूर्ण किल्ल्याचा घेरा दृष्टिक्षेपामध्ये येतो. ते जे समोर दिसतंय ते मुख्य द्वार होतं, तिथून आम्ही आतमध्ये आलो आणि आता आम्ही तटबंदीवर आलो. तटबंदीवर येताना इथे तुम्हाला मध्ये काही अवशेष दिसतात आणि मुख्य म्हणजे ही पाण्याच्या साठवणुकीची 3 टाकी दिसतात. ह्या 3 टाक्यामधली 2 टाकी आता सध्या कोरडी आहेत उन्हाळा असल्यामुळे, पण एका टाक्याला मात्र एक जिवंत झरा पण आहे. ह्या झऱ्यामध्ये आणि चक्क गोड पाणी आहे. जसं की सिंधुदुर्ग, जसा की जंजिरा, जसा की खांदेरी, अशा प्रत्येक जलदुर्गामध्ये जे पाणी आहे, गोड पाण्याची व्यवस्था आहे, तशी इथे पद्मदुर्गातही शिवाजी महाराजांनी केली. मुख्य म्हणजे एवढ्या आड बाजूला समुद्राच्या खोलीमध्ये आतमध्ये असलेल्या बेटावर शिवाजी महाराजांना किल्ला बांधायची गरजच का भासली? ह्याचं मुख्य कारण म्हणजे जंजिऱ्याचा सिद्धी. कोण होता हा जंजिऱ्याचा सिद्धी? मराठी बखरीमध्ये उल्लेख केला त्याच्याप्रमाणे जर जाणून घ्यायचे झाले तर सिद्धी तो केवळ उंदीर, जैसे घरी उंदीर मारक तैसेच दौलतीस सिद्धी पाणउंदीर अत्यंत त्रासदायक असे उल्लेख तुम्हाला बखरीमध्ये सापडतात. तर शिवाजी महाराजांनी पक्के जाणले होते की हा जो सिद्धी आहे जंजिऱ्याचा, त्याला जर हरवायचं असेल तर जयाच्या जवळ समुद्र, जयाच्या जवळ आरमार तयाचा समुद्र हे तत्व अंमलात आणले पाहिजे. कारण की जो ज्याच्याकडे नौदल आहे तोच समुद्रावर राज्य करेल आणि ह्या परकीय सत्ताधीशांना पराभूत करू शकेल. ह्याच्यासाठी शिवाजी महाराजांनी नौदलाचीही स्थापना केली. आता हा सिद्धी महत्त्वाचं म्हणजे कोण आणि तो इथे कधीपासून आला हा मोठा प्रश्न होता. सिद्धी म्हणजे बेसिकली आत्ताच्या ईस्ट आफ्रिकन कोस्टवर असणाऱ्या टांझानिया, केनिया, सोमालिया ह्या प्रदेशातले निग्रो लोक, ते सुलतानांबरोबर इथे भारतात आले. तत्कालीन भाषेमध्ये त्यांना ॲबेसिनिया म्हणायचे आणि ह्या ॲबेसिनियाला मराठीमध्ये हबसाण म्हणायचे. तर हबसाणातनं आलेले ते हबशी आणि सिद्धी म्हणजे आजही टांझानिया आणि केनियाच्या लोकल भाषेमध्ये सेदी म्हणजे पॉलिटिकल लीडर या अर्थी शब्द वापरला जातो. तर सेदीचा मराठ्यांनी केला सिद्धी आणि तोच हा जंजिऱ्याचा सिद्धी, ज्याला की आपल्या तोंड देण्यासाठी शिवाजी महाराजांनी 1670-72च्या आसपासमध्ये इथे किल्ल्याचं बांधकाम सुरू करायला घेतलं.
तत्कालीन सिद्धीच्या नौदलाच्या हमल्यांना तोंड देत अत्यंत प्रखरतेने लढाया करत पद्मदुर्ग आकाराला आणला. 1675 सालाच्या आसपास ह्या किल्ल्याची बांधणी पूर्ण झाली आणि सुभानजी मोहिते हे पद्मदुर्ग किल्ल्याचे पहिले किल्लेदार झाले. संभाजी महाराजांच्या काळामध्ये पण हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात असल्याची नोंद आहे. आणि ह्याच्यानंतर जेव्हा औरंगजेबाच्या आक्रमणाच्या काळात राजाराम महाराज छत्रपती होते तेव्हा देखील ह्या किल्ल्याचे फारसे उल्लेख आढळत नाही, पण तत्कालीन लढायाच्या धामधुमीच्या भागांमध्ये केव्हा तरी हा किल्ला जंजिरेकर सिद्धीच्या ताब्यात गेला. kanhoji aangre जेव्हा नौदलाचे सरखेल बनलेले तेव्हासुद्धा हा किल्ला सिद्धीकडे होता आणि ह्याच्यानंतर बरीच वर्ष हा किल्ला सिद्धीच्याच ताब्यात राहिला, कारण का एखादा जलदुर्ग जेव्हा जिंकला जातो तेव्हा तो परत रिकॅप्चर करणं हे फारच कठीण काम असतं. 2 डिसेंबर 1759 ह्या तारखेला एक मराठा दफ्तरात उल्लेख आहे, त्याप्रमाणे kanhoji aangre यांचे नातू सरखेल राघोजी आंग्रे यांनी हा किल्ला सिद्ध्यांकडनं परत जिंकून घेतला आणि ह्याच्यानंतर परत ह्या किल्ल्याचे फारशा नोंद मराठा दफ्तरात आढळत नाहीत, पण इतर किल्ल्यांप्रमाणेच 1818 साली कदाचित इंग्रजांपुढे हा किल्लाही सरेंडर झाला असावा. आणि इंग्रजांच्या काळामध्ये नंतर हा किल्ला जो जसा पडीक बेवारस राहिला तो आज तुम्ही याची अवस्था बघतातच आहात. पण आजपर्यंत मी बघितलेल्या सगळ्या किल्ल्यात हा किल्ला थोडासा साफ स्वच्छ आहे, कारण का इथे फारसे कोणी प्रवासी किंवा पर्यटक येतच नाहीत, कारण इथे येणं थोडंसं मुश्किल आहे. ज्याप्रमाणे जंजिऱ्यात बोटी उपलब्ध आहेत त्याप्रमाणे ह्या किल्ल्यात तुम्हाला बोटी उपलब्ध नसल्यामुळे इथे फारसे पर्यटक येत नाही. आणि मगाशी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे इथे खूप साऱ्या तोफा आढळतात, तर तुम्ही बघू शकता इथे बऱ्याचशा तोफा आहेत आणि तुम्ही या तोफांच्या म्हणजे तुम्ही बघू शकता या तोफांची लांबी रुंदी, ह्या एकूण एक तोफा अत्यंत भरीव लोखंडाच्या आणि वजनदार आहेत. आणि आता आपण या किल्ल्याच्या एका बुरुजामध्ये आहोत. तुम्ही बघू शकता या बुरुजाला 4 तोफा ठेवण्याची ठिकाणं आहेत. परत इथे बंदुकींच्या माऱ्यासाठी सुद्धा जंग्या केलेल्या आहेत. आता आपण ह्या किल्ल्याच्या पश्चिम तटावर असलेल्या अजून एका बुरुजावर आलेलो आहोत. ह्या बुरुजावर एकेकाळी असलेली फरसबंदी सुद्धा ह्या किल्ल्याचं बांधकाम किती अप्रतिम होतं ह्याची साक्ष देते. आणि तुम्ही जशी फरसबंदी बघता तसंच तुम्हाला त्याच्यावर लगेच तोफाही दिसतात. ह्या सर्व तोफा जास्ती करून ओतीव लोखंडाच्या घडीव बांधणीच्या फिरंगी बनावटीच्या तोफा आहेत. आणि तुम्ही जर इथून समोर बघितलं तर तुम्हाला इथून पडकोटाचं अप्रतिम दृश्य दिसतं. म्हणजे आपण सध्या बाले किल्ल्याच्या तटबंदीवर आहोत आणि जो समोर दिसतोय तुम्हाला ते ह्या बाले किल्ल्याच्या बाहेर आउटर वॉल्स जी होती ह्या किल्ल्याची, त्याला पडकोट म्हटलं जातं. त्या पडकोटाचं अप्रतिम दृश्य तुम्ही इथून बघू शकता. याखेरीज जर तुम्ही इथे अंतर्गत भागात बघितलं तर इथे तुम्हाला तत्कालीन वस्तूंच्या म्हणजे घराच्या भिंतींचे पायाचे वगैरे अवशेष दिसतात.
ह्या पायाच्या अवशेषानंतर जर तेव्हा तुम्ही इथे बघितलं तेव्हा इथे स्थानिक लोकांच्या माहितीनुसार ही जी भिंत उभी असलेली जी इमारत आहे ही तत्कालीन सैन्य शिबंदीसाठी असलेली मशीद होती. आणि तुम्हाला ह्या तटबंदीच्या खालती असे उताराच्या भिंती दिसतात रांगेत बांधलेल्या. कोणे एकेकाळी ह्या भिंतींवर कौलं असावीत असा अंदाज आहे आणि या कौलांमध्ये ज्या आत खोल्या तयार होतात त्या खोल्यांमध्ये ह्या किल्ल्यामध्ये तैनात असलेल्या शिबंदीच्या वस्तीची सोय होत असावी. तर अशा रीतीने आपण ह्या किल्ल्यावर जी गडफेरी करतोय ती पूर्ण होते. मगाशी आम्ही तिथून सुरू केलेली तुम्ही बघतच असाल आणि आता आम्ही इथे ह्या किल्ल्याच्या शिबंदीच्या बाजूला असलेल्या भागामध्ये आलेलो आहोत. तुम्ही जर समोर त्या बाजूला बघितला तर त्या बाजूला ह्या किल्ल्याच्या पूर्वेकडे असणारं दुसरं दरवाजा, तुम्हाला दुसरा दरवाजा दिसू शकेल. आपण तिथेही जाऊया आणि किल्ले दर्शनाचा पुढचा भाग आपण बघूया. आता आम्ही या किल्ल्याच्या पूर्व दिशेला असलेल्या बुरुजावर उभे आहोत आणि कदाचित या बुरुजावर उभे राहून मी तुम्हाला गोष्ट सांगू शकेन ह्या किल्ल्याला पद्मदुर्ग नाव का पडलं म्हणून. ह्या किल्ल्याच्या पडकोटाला एक वैशिष्ट्यपूर्ण बुरुजाची रचना केली आहे, जो तुम्हाला दुरून बघितलं तर चक्क कमळाच्या पाकळ्यासारखा दिसतो. कमळाला जे संस्कृतमध्ये पद्म म्हटलं जातं सेम त्याचप्रमाणे हा बुरुज तुम्हाला दिसतो. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हा या किल्ल्याच्या पडकोटाचा पद्मबुरुज आहे, पाकळ्यांचा बुरुज. ह्या पाकळ्यांच्या बुरुजामुळेच कदाचित दुरून दिसणाऱ्या पद्मासारख्या दुर्गाला पद्मदुर्ग हे नाव पडलं असावं. हे समोर दिसतंय ते ह्या किल्ल्याचं पूर्वेकडचं दुसरा मोठा दरवाजा आहे आणि कोणी एकेकाळी या किल्ल्याच्या दरवाजावरच्या बुरुजावर असलेल्या तोफा आज इथे किल्ल्याच्या दारामध्ये आजही पहारा देत उभे आहेत. मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे मी तुम्हाला आता या किल्ल्याच्या वास्तुशास्त्राच्या बांधणीतलं वैशिष्ट्य दाखवतो. तुम्ही इथे बघतच असाल की बघा इथे लाटा किल्ल्याच्या भिंतीला कशा धडका देतात. तुम्हाला इतर कुठल्याही जलदुर्गाच्या भिंतीला लाटा इतक्या तीव्रतेने धडका देताना दिसणार नाही, पण शिवाजी महाराजांच्या वास्तुशास्त्रज्ञांचं इथेच आपल्याला त्यांचं विशारज्ञ किंवा तज्ज्ञता ह्याच्यातनं दिसून येते. तुम्ही जर नीट बघितलं तर ह्या दगडाच्या मध्ये असलेला चुना बघा, दगड झिजून आत गेलाय पण चुन्याची जी लेवल आहे ते दोन दगडाच्या मध्ये असणाऱ्या चुन्याची लेवल आजही ज्या वेळेला तो थापला होता दोन दगडाच्या मध्ये तेवढी आणि तेवढीच आहे. गेल्या 300 वर्षामध्ये जवळजवळ दगड 3 ते 4 इंच झिजून आत गेलाय, पण त्या दोन दगडाच्या मध्ये असलेली जी चुन्याची लेवल आहे ती तशी तर तशी जागा न सोडता शिवाजी महाराजांच्या अढळ स्वामीनिष्ठ पहारेकऱ्यासारखी आपली जागा राखून आहे.
ज्या लोकांना तिथून दूर दिसत नसेल तर तुम्ही इथे हा दगड नीट बघू शकता. हा बघा, हा दगड जो आहे तो पूर्ण आत झिजून गेलेला आहे, पण त्या दोन दगडाच्या मध्ये असलेला चुना अजूनही आपली जागा न सोडता तसाच आहे. जशी आपल्या मुख्य किल्ल्यामध्ये मी तुम्हाला मशीद दाखवली, तशी पडकोटामध्ये हिंदूंचं प्रार्थनास्थळ आहे. ही या किल्ल्याची अधिष्ठात्री देवी, देवी कोटेश्वरी. सध्या या मंदिर थोड्याशा पडझड झालेल्या अवस्थेत आहे, पण ही देवी आजही किल्ल्याचं हे स्थान जागृत ठेवून आहे. आता आपण किल्ल्याच्या पडकोटात आहोत आणि पडकोटाचा घेर किती मोठा होता हे दाखवण्यासाठी आजही काळाशी झुंज देत शिवाजी महाराजांच्या आदर्श इंजिनिअरिंगची साक्ष देत पडकोटाची जी मुख्य बाहेरची तटबंदी आहे ती काळाशी आणि समुद्राच्या लाटांशी झुंजत आजही उभी आहे. तुम्ही बघू शकता 24 तास 365 दिवस 300 वर्ष सलग या भिंतीवर लाटांचा मारा होतो. ह्या भिंतीने 365 जवळ 300 जवळजवळ आसपास पावसाळे झेललेत, तरी पण आजही तेवढ्याच ताकदीने ती काळाला तोंड देत उभी आहे. मित्रांनो, आज आपण ह्या किल्ल्याची गडफेरी पूर्ण करून पडकोटात आलो आणि ह्या पडकोटामध्ये हा पाकळी बुरुज आहे. ह्या पाकळी बुरुजामध्ये आपण आता उभे आहोत. तुम्ही बघू शकता हा पाकळी बुरुजाच्या पाकळ्या किती कलात्मकतेने बांधण्यात आलेल्या आहेत आणि आजही इथे 2-3 तोफा या किल्ल्याच्या संरक्षणासाठी कायम तैनात आहेत. आणि त्याचबरोबर ह्या पाकळी बुरुजातच कोणे एकेकाळी हा ध्वजस्तंभ होता, जिथे या चौथऱ्यावर मोठा मराठ्यांचं निशाण डौलाने फडकत असायचं. आणि मगाशी तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे जो चुना होता ना, चुना, त्या दोन दगडामधला चुना, तो इतका कठीण टणक का होता? ह्याच्या पाठी शिवाजी महाराजांचा आदर्श कठोर आणि कडक राज्यकारभार कारणीभूत आहे. कारण ह्या किल्ल्याच्या फारशा नोंदी तर काही इतिहासात आढळत नाही, पण एक पत्र मात्र आढळते जे शिवाजी महाराजांनी इकडच्या किल्ल्याचं बांधकाम चालू असताना इकडचा जो सुभेदार होता, प्रभावळी एरियाचा सुभेदार जिवाजी विनायक, ह्यास लिहिलेलं हे पत्र आहे. हे पत्र मी तुम्हाला वाचून दाखवतो, कारण का ह्याच्यातला शब्दन शब्द शिवाजी महाराजांचं स्वभाव चरित्र उलगडून दाखवतो. शिवाजी महाराज स्वराज्याच्या कारभाराबद्दल किती कठोर होते आणि कर्तव्यदक्ष होते ह्याचं हे पत्र जणू साक्षच आहे. कारण मला ॲक्च्युली तो इतिहासाचा अनमोल ठेवा आहे, म्हणून मला त्याचा अपमान करायचा नाही, म्हणून मी हे पत्र लिहून आणलेलं आहे. आणि हे पद्मदुर्गासंबंधी असल्यामुळे मी हे पत्र पद्मदुर्गाच्याच आवारात तुम्हाला वाचून दाखवतो. राजश्री जिवाजी विनायक सुभेदार मामले प्रती राजश्री शिवाजीराजे दंडवत. दौलत खान व दर्या सारंग यांसी ऐवज व गला राजश्री मोरोपंत यांनी वराता सुभे मजकुरावरी दिधल्या, त्यास तुम्ही काही पावले नाही म्हणून कळो आले. त्यावर अजब वाटले की ऐसे नादान थोडे असतील. याला म्हणजे दर्यासारंगाला ऐवज कोठेतरी खजाना रसद पाठविल्या मजरा होईल म्हणत असाल, तरी पद्मदुर्ग वसवून राजापुरीचे उरावर दुसरी राजापुरी केली आहे. त्यांची मदत व्हावी, पाणी फाटे आदी करून सामान पावावे.
या कामावर आरमार बेगीने पावावे ते नाही. पद्मदुर्ग हबशी फौजा चौफेर जेर करत असतील आणि तुम्ही ऐवज न पाठवून मजरा करू म्हणाल, त्यावरी साहेब रिझतील काय? हे गोष्ट घडायाची नाही होय. न कळे की हबशियांनी काही देऊन आपले चाकर तुम्हास केले असतील, त्याकरता तुम्ही ऐसी बुद्धी केली असेल तरी ऐशा चाकरास ठीके ठीक केले पाहिजे. ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करू पाहतो? या उपरी तरी त्याला ऐवज व गला राजश्री मोरोपंती दिला, तो खजाना रसद पाविल्याहून अधिक जाणून तेणेप्रमाणे अदा करणे की ते तुमचे फर्याद न करतील व त्यांचे पोटास पाहून आरमार घेऊन पद्मदुर्गाचे मदतीस मौजूद राहणे ते करणे. ह्या उपरी बोभाट आल्यापरी तुमचा मुलाहिजा करणार नाही. गनिमाचे चाकर गनिम झाले ऐसे जाणून बरा नसीजा तुम्हास पावेल. ताकीद असे हुकुम तामील व्हावा. मोरतबसूद रवाना. हे ते पत्र. ह्याच्यावरून शिवाजी महाराजांच्या आदर्श राज्यकारभाराची तुम्हाला नक्कीच कल्पना आली असेल. सुभेदार पदावर असलेल्या जबाबदार अधिकाऱ्याशी सुद्धा खरडपट्टी करताना शिवाजी महाराजांनी मागे पुढे पाहिले नाही. गनिमाचे चाकर गनिम झाला असे समजून तुम्हास बरा नतीजा पावेल अशी उघड धमकी शिवाजी महाराज या पत्रातनं सुभेदारांना देतात. यावरून तुम्ही समजूनच जात असाल आणि तुम्ही जर आजच्या काळाशी तुलना केली तर तुम्हाला यातनं शिवाजी महाराजांचं मोठेपणे दिसेल. आजसुद्धा कसा राज्यकारभार चालतो आणि शिवाजी महाराजांच्या काळातसुद्धा कसा योग्य राज्यकारभार चालायचा ह्याचा हे पत्र आदर्श नमुना आहे. आणि ह्याच किल्ल्यावर असलेला सुभाषनाजी मोहिते हा पहिला किल्लेदार, त्याच्या अंमलाखाली असलेला लायपाटील कोळी, ह्याच कोळ्याने जंजिऱ्यावर चढाई करताना एक आदर्श साहसाचा धाडसी नमुनाही पेश केला होता. त्याने चक्क जंजिऱ्याच्या यमपुरीला म्हणजे जणू यमराजाच्या यमपुरीलाच शिड्या लावण्याचा महापराक्रम केला होता. त्याच्याबद्दल शिवाजी महाराजांनी त्याला कोकणाची सरपाटीलकी दिली आणि त्याचा बहुमानही केला पालखी देऊन. पण ही पालखी म्हणजे नेहमीची खांद्यांनी वाहून नेणारी पालखी नव्हे, तर कोळ्याचा सन्मान शिवाजी महाराजांनी कोळ्याला एक गलबत बांधून दिले आणि त्यास पालखी नाव दिले असा यथायोग्य केला. कोणी आजपर्यंत असा सुंदर सन्मान कधीच केला नसेल. तर मित्रांनो, अशी होती आपली पद्मदुर्गाची सफर. आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला हा किल्ला कसा वाटला. हा आणि असा होता आपला हा मराठा नौदलाचा अभिमान असलेला पद्मदुर्ग किल्ला, जो सिद्ध्यांना तोंड देत, काळाशीही तोंड देत आजही यशस्वीपणे इथे अरबी सागराची शान वाढवत उभा आहे.